आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी समाधान बोडखे यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुक्यातील साबरा या गावाजवळून गेलेल्या समृद्धी महामार्गामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत असल्याचं दिसून येत आहे. समृद्धी महामार्गाच्या बाजूला शेतकऱ्यांसाठी चौदा फुटाचा रस्ता देण्यात आलेला आहे. मात्र या रस्त्याचं कुठेही काम झालेलं नसून केवळ सात ते आठ फूट रस्ता आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांनी फळ लागवड सुद्धा केलेली आहे. या ठिकाणची जमीन किंवा या भागामध्ये स्मार्ट सिटी होणार असल्याने या भागातील शेतकऱ्यांना शासनाच्या योजना मिळत नसल्याचे शेतकऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे आमदार संजय रायमुलकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन शेतकऱ्यांच्या समस्या मार्गी लावाव्यात अशी मागणी या ठिकाणी शेतकऱ्यांनी केली आहे.
समृद्धी महामार्गाच्या बाजूला जी शेती आहे त्या शेतीमध्ये अ, रस्ता नसल्यामुळे किंवा संबंधित विभागाने रस्त्या व्यवस्थित न केल्यामुळे बारा ते चौदा फुटाचा त्यांचा रस्ता दिलेला आहे बाजूला, पण तो रस्ता त्यांनी अजून परिपूर्ण तयार केलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी व शेतातील माल घरी आणण्यासाठी अडचणी येत आहेत. वेळोवेळी शेतकऱ्यांनी अ, संबंधित विभागाकडे अधिकाऱ्याकडे मागणी केलेली आहे, मात्र अजूनही कोणत्या अधिकाऱ्याने दखल घेतलेली नाही. त्या संदर्भात आपण शेतकऱ्यांशी बोलूया. काय नाव आपलं?
नारायण सदार.
बरं, तुमची शेती आहे का इथं?
हाव.
बरं, काय अडचण आहे तुम्हाला?
सर, ही जे स- पाट्याच्या आतून रस्ता ठेवले, याच्या आतून बारा ते चौदा फूट रस्ता ठेवले.
हो. बर.
ते सांगतात, ऑफिसर लोक आले की ते सांगतात की चौदा फूट रस्ता ठेवले, पण शेतकरी म्हणते की चौदा फुटा आतून रस्ता ठेवेल नाही, आठ ते दहा फूट ठेवले.
हो. बर. बर. बर.
आता यांनी शेतकऱ्यांनी पेरला, यांची नुकसान.
हां.
तर माझं एवढंच म्हणणं आहे की शेतकऱ्याचा रस्ता जो ठेवेले समृद्धी महामार्गावाल्याने, त्यांनी रस्ता माझा मोकळा करून द्यावा.
हो. हो. हो हो. हं.
आज रोजी माझा मजूर वापस जाईल.
हो.
आज माझी सोयाबीन फुटा लागली, याचं नुकसान कोण भरून देणार?
कुठं लागलं? हो.
हे दखल घ्यावी आणि संजय भाऊ रायमुलकर यांनी थोडीफार दखल याची घ्यावी माझ्या रस्त्याची.
हं.
आणि हे आमच्या गावामध्ये प्रसिद्ध असल्यामुळे त्यांना सर्व गावकरी हे करतात, सर्व भागातले, त्याच्यामुळे त्यांनी बी थोडं लक्ष घ- घालावे आणि हे माझ्या रस्त्याचं एवढं करून द्यावे.
हं. तुमची काय अडचण?
सर, माझं असं, मी उमेश गजानन ठोकरे.
हो हो हो.
सर, माझी एक अशी अडचण आहे, त्यांनी आमच्या गावात हा समृद्धी महामार्ग आणि शासनाचा कोणत्याही याचा आम्हाला लाभ भेटून नाही राहिला.
हं. बर. बर.
कारण की माझी स्वतः सदुसष्ट आर सीताफळाची लागवड आहे, तर मला शासनाचा कोणतंही त्यात अनुदान भेटून नाही राहिलं.
हं.
फळ फळबागाचं कोणतंच अनुदान भेटून नाही राहिलं.
फळबागाचं काही अनुदान काही नाही तुम्हाला? तुम्ही अर्ज वगैरे केले का?
त्यानंतर अर्ज वर्ग केले तर अर्ज होतच नाहीत ना.
बर.
आमचे जे कृषी सहाय्यक आहेत ते म्हणतात तुम्हाला अनुदान भेटलेलं नाही, तुमचं भेटत नाही तुम्हाला, आणि तुमचा स्मार्ट सिटीत गेलेला विषय तर.
हो. बर. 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 बर.
त्याच्यानंतर आम्हाला विहिरी गिरी कोणत्या शासनाचा कोणताच लाभ आमच्याकडे येऊन नाही राहिला. कारण की हा विषय गेला आठ वर्षापासून, हा स्मार्ट सिटीचा झाल्यापासून आम्हाला शासनाचा आमच्या गावाकरता कोणत्याही गोष्टीचा लाभ घेता येऊन नाही राहिला.
हं. हं.
तर याची शासनाने काहीतरी दखल घ्यावी.
बर.
शासनाने शेतकऱ्यांच्या हितासाठी समृद्धी मार्ग तयार केलेला आहे, मात्र शेतकऱ्यांच्या मूलभूत गरजेकडे किंवा त्यांचे जे योजना, अनुदान, शेता समृद्धीच्या बाजूला असलेली शेती, त्याचं नुकसान हे केवळ अधिकाऱ्यांच्या नियोजनबद्ध क- नियो नियोजन शून्य कारभारामुळे, हलगर्जीपणामुळे असे अनेक शेतकऱ्यांच्या समस्या आहेत. त्यामुळे त्यांची एकमुखी अशी मागणी आहे की आमदार संजय रायमुलकर यांनी ताबडतोब संबंधित विभागाला या संदर्भात बैठक घेऊन सूचना कराव्यात. नमस्कार.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.